नाही विठ्ठल हा जो चरणाशी जाई विठ्ठला त्याची बे पुण्य खर तर संत परंपरेतून ही वारी संतांची परंपरा आणि संत हे नेहमी मानवतेच काम करणारी होती संतांची परंपरा महाराष्ट्रातील तुकोबा ज्ञानोबा गोरा कुंभार संत एकनाथ संत चोकामोळा चोकामेळा संत नामदेव मोठी परंपरा महाराष्ट्रातील संतांची आहे आणि ही वारी ज्ञानोबा पासून तुकोबा पासून ही संतांनी सुरू केलेली वारी आहे ही वारी एकतेची आहे ही वारी अनिष्ट प्रतिविरुद्ध आहे ही वारी मानवतेची आहे माणुसकीची आहे माणसाला माणसाशी जोडणारी आहे अस्पृश्यता आणि मतभेद मिठवण्यासाठी सुरू केलेली वारी आहे महाराष्ट्र धर्म मजबूत व्हावा धर्म म्हणजे काही कुठला धर्म नाही महाराष्ट्र धर्म हा मजबूत व्हावा आणि एक वा एकोप्याने समाज उद्धार व्हावा समाजाचा आणि समाज एकोप्याने पुढे जावा समाजाची प्रगती व्हावी आणि जात पात धर्म पंथ विसरून हातात हात घालून एकमेकाशी असलेला दुरावा हातात हात मिळून संकुष्टात यावा आणि विठोबाच्या चरणी लीन होऊन आम्ही तुझीच लेकरे विठोबा पंढरीच्या पांडुरंगा आम्ही तुझीच लेकरे आहोत तुझ्या तुझ्या चरणाशी आलो आमच्यामध्ये कुठलाही मतभेद ठेवू नकोस तर त्याच्या संदर्भातली एक आख्यायिका फार मोठी आहे की पंढरपुरामध्ये एक पाटील किंवा एक संत होऊन गेले आणि त्या संतांनी एवढी समाजाची सेवा केली की त्या ठिकाणी पंढरीचे पानुरंग म्हणजे कृष्णांचा अवतार आम्ही म्हणतो म्हणून विठ्ठल रुखुमाई ही जोडी जी आहे राधा कृष्णासारखी त्यावेळेस त्या भक्तीला बघून स्वतः कृष्ण धावून आले आणि त्यांना दर्शन दिलं आणि दर्शन देता देताच त्यांनी मूर्तीचं रूप धारण केलं आणि ती विठोबांची मूर्ती म्हणून तिकडे आजिका आहे ही संपूर्ण त्यामागची अं सगळ्या समाजामध्ये असलेली एक श्रद्धा आहे मुळात या आजच्या आषाढी एकादशीच्या मी सर्व माझ्या बांधवांना भगिनींना वारकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो ही वारी चालू द्यावी माणसाला जोडणारी वारी ठरावी ही वारी एकमेकाच्या विरुद्ध स्वारी करायसाठी अजिबात असू नये तर ही वारी अशीच मतभेद माणसाच्या मनातील द्वेष संपवून तुझेही पाऊल माझेही पाऊल पंढरीच्या पांडुरंगाकडे जात असताना ते पाऊल प्रगतीचं ठरावं एकात्मतेचं ठराव एकरूपतेचं ठराव विषमता संपुष्टात आणणारं ठराव अशीच ती वारीची जी आख्यायिका तशीच चालत राहो आणि पंढरीचा पांडुरंग महाराष्ट्राला सुख समृद्धी देण्यासाठी महाराष्ट्राला निरोगी करण्यासाठी पांडुरंगाचा आशीर्वाद सदैव महाराष्ट्राच्या पाठीमागे राहो अशी ईश्वर चरणी पांडुरंगाच्या प्रा, चरणी प्रार्थना करतो कालही बावनकुळे असे काँग्रेसला बोलवलं की नाही याची चिंता बावनकुळेला कधी बसून पडली आणि आमची चिंता बावनकुळे का करायला लागली आता बावनकुळेजींनी स्वतःची चिंता करावी दोन बंधू एकत्र आल्यानंतर चिंता भारी त्यांना आहे त्यामुळं ही चिंता भारी हलकी करायची असेल तर दोन वेळा पंढरपूरची वारी करा एक वेळा होणार नाही त्यामुळे त्यांनी आमची चिंता करून आम्ही का गेलो नाही का जाऊ नये ते आमचं आम्ही ठरवू शिवसेनेचे संजय गायकवाड यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे त्यावरती सुद्धा केलेलं आहे आणि सोबतच त्यांनी ठाकरे ब्रँड नाही असंही एक वक्तव्य केलेलं आहे त्या गायकवाडचा जन्मच ठाकरे ब्रँड मधून झालाय काही काही लोकांना कोण विचारत पण नव्हतं बाळासाहेबांची कृपा होती विजय वडेट्टीवार सारखा माणूस आज काँग्रेसचा नेता झालाय पण सुरुवात जी केली ती बाळासाहेब ठाकरे ठाकरेमुळे झाली कधीच ठाकरेंनी जात मात धर्मपंत पाहिला नाही बाळासाहेबांनी आणि तो वेगळा विषय आहे आता अलीकडे दोन भाऊ एकत्र आल्यामुळे इतका पोटशूळ आणि इतकी वेदना यांना काय होते तर यांचं यानं माहिती आम्हाला त्या बंदर्भात काही बोलायचं नाही पण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन महाजिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकेलचे दिवाळे निघाले अशी माझ सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलाद जास्त व्हायला लागली आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सा सुपडा साफ करेल छत्रपती शिवराय हे आमचे दैवत आहे मा जिजाऊ ह्या आमच्या स्मृतीस्थान आहे आणि त्यांच्या संदर्भात त्यांना मूर्ख म्हणून संबोधून एखादा उदाहरण देणं म्हणजेच हा जगातील वेळा माणूस आहे असा त्याचा अर्थ होतो जो कोणी बोले भाऊ असेसाठी नाही तर निवड येणाऱ्या निवडणुकांसाठी मनधर्मी झाली अशा प्रकारचे ठाकरे बदल एकत्र येण्यावर आशिष शेलार आता हे जे करतायत धर्म हे कशासाठी करतायत यांच्या मनात धर्म आहे काय भाजपच्या उसना धर्म आणून स्वतःचं पोट भरण्यासाठी धर्माचा वापर करताय स्वतःची राजकीय पोळी शेकण्यासाठी वापर करताय त्यांनी जर जा भाषेचा वापर करून त्यांच्या मागे काय राजकारण करत असेल तर यांना पोटशिड होण्याचं काही कारण नाही सगळेच आपल्या राजकारणात राजकारणी आहेत राजकारणासाठी करत असतात राजकारणाचा मतलब साधत असतात आणि ते जर कर तुम्ही जर करत असाल देवाच्या धर्माच्या नावाने राजकारण तर मग त्यांनी भाषेच्या नावाने राजकारण केलं तर तुमचं काय वाईट तुम्हाला काय वाईट वाटावं ओके थैंक यू आज से मुख्य एक पॉडकास्ट करने वाले कैसे देखते हैं नहीं महाराष्ट्र धर्म करके करते हैं तो मैं आनंद है महाराष्ट्र में धर्म को कोई विशिष्ट जोड़ कर ये फोरकास्ट करते तो गलत होगा महाराष्ट्र धर्म वाडावावा हे छत्रपती शिवरायांची कल्पना होती महाराष्ट्र धर्म म्हणजे काय नीति महाराजांची आनलेली महाराजांची जी, आनले जी, जी काही त्यावेळेची संकल्पना होती धर्माच्या संदर्भात की शेतकऱ्यांच्या देठाला सुद्धा हात लावू नका परस्त्री ही माते समान आहे शत्रू मोठा असेल तरी कितीही मोठा असेल तरी त्याला पुरताना ज्या वेळेस खानाचा कोथळा छत्रपती शिवरायांनी काढला त्यावेळेस त्याची समाधी पायत्याशी बांधली पायत्याशी बांधली त्यामुळे आपला धर्म श्रेष्ठ आहे पण इतरांचा धर्म वाईट नाही म्हणून मजिदीसाठी सुद्धा छत्रपती शिवरायांनी दुरुस्ती करण्याचं काम केलं महाराजांनी कधी एकही मस्जिद पाडल्याचं उदाहरण नाही ठीक आहे कोणी मंदिरं पाडली असती हा मोठेपणा दिलदारपणा जो होता तो छत्रपती शिवरायांचा होता तो धर्म होता तो धर्म पुढे ठेवून महाराष्ट्र धर्म पुढे ठेवून महाराष्ट्रातला शेतकरी महाराष्ट्रातला बेरोजगार महाराष्ट्रातील महिला महाराष्ट्रातला रोजगार हे सर्व वाढावेत आणि महाराष्ट्र सुखी व्हावा हा जर धर्म जोपातच असतील आणि ते प्रक्रित असेल तर आम्हाला आनंद आहे त्याचं आम्ही स्वागत करतो